पाकिस्तानला मदत केल्यानंतर तुर्कीला महागात पडलं. दोन हजार तेवीसमध्ये तुर्कीमध्ये भयानक भूकंप झाला होता. हजारो लोक मृत्युमुखी पडले होते. हजारो म्हणजे कमीत कमी पन्नास हजार लोक त्या ठिकाणी मेले होते. संपूर्ण जग तटस्थपणे पाहत होतं, पण भारतानं ताबडतोब ऑपरेशन दोस्त सुरू केलं. आमचे एन डी आर एफ जवान, डॉक्टर आणि मदतनीचा सारा ताफा तुर्कीमध्ये पोचला. कुठलाही राजकीय विचार न करता एक मानवता संदेश देत त्याचं तुर्कीमध्ये तुर्कीने मग भारताच्या या उपकाराची परतफेड कशी केली? तर पाकिस्ताननं पहलगावमध्ये निष्पाप भारतीयांच्यावरती फायरिंग केल्या केली केल्यानंतर भारताने पाकिस्तानमधले दहशतवाद्याचे तळ उद्ध्वस्त केले. त्यावेळी याच तुर्कीने पाकिस्तानला आपले ड्रोन आणि मिसाईल वापरायला दिले. भारतावर हल्ला करण्यासाठी तुर्की पाकिस्तानच्या बाजूने उघडपणे या युद्धात उभा राहिला. त्यांनी भारताच्या या मिसाईल अटॅकचा निषेध देखील केला, पण भारताबरोबर पंगा घेणं आता एकविसाव्या शतकात इतकं सोपं राहिलं नाही. तुर्कीने पंगा घेतला, पण त्याची किंमत त्यांना आता चुकवावी लाग लागणार आहेत आणि आता ते ऑलरेडी गुडघ्यावर बसले आहेत. नक्की काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भारतानं तुर्कीला कसं वाकवलं ते एक आठवड्याभरात ते थोडक्यात सांगतो. अगोदर तुम्हाला तुर्की हा देश कुठे आहे? युरोप आणि आशिया या दोन्ही खंडांना जोडणा जोडणारा एक छोटासा पूल आहे असा हा देश आहे, ज्याचा मोठा भाग हा आशियात आहे तर थोडासा भाग युरोपमध्ये आहे. म्हणजे असा हा एक दोन्ही खंडामध्ये असणारा हा देश आहे. तुर्की हा एक इस्लामिक देश आहे, पण तो युरोपच्या जवळचा असल्यामुळे जवळजवळ एक यु युरोपियन देशासारखा आहे, म्हणजे विकसित वगैरे आहे. तो इस्लामिक देश असला तरी पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान किंवा इतर इस्लामिक देशाप्रमाणे भिकेला लागलेला देश नाही. ठीकठाक युरोपियन देश आहे. सात मे दोन हजार पंचवीसला भारतीय लष्करानं operation sindoor अंतर्गत पाकिस्तान व पी ओ केमधल्या नऊ दहशतवादी ठिका ठिकाणांना लक्ष्य केलं आणि त्यावर कारवाई केली. देशभरात उत्साह होता, कारण ही कारवाई फक्त पहलगामच्या बदला नव्हता, तर भारताच्या आत्मसन्मानाचं हे उत्तर होतं. पण याच वेळी तुर्की आणि अझ अझरबैजान या दोन मुस्लिम राष्ट् राष्ट्रांनी भारताचा निषेध करत पाकिस्तानला उघड पाठिंबा दिला. त्यांनी म्हटलं की भारताने पाकिस्तानच्या सर्व सार्वभौमत्वावर हल्ला केलाय आणि निरपत निरपराध नागरिकांची हत्या केली. निर अपराध नागरिक म्हणजे कोण? दहशतवादी. तुम्ही म्हणाल अझरबैजान कुठं आहे? तर तुर्कीच्या शेजारी थोडंसं उजवीकडे हा आर्मेनियन गॅप सोडला तर हा अझरबैजान हा देश आहे. तुर्की म्हणेल तेच अझरबैजान म्हणत असतो. या देशाला स्वतःचं असं वेगळं मत नाही. फक्त भारताचा निषेध करून हे दोन्ही देश थांबले नाही. त्यांनी पाकिस्तानला शस्त्र देखील पुरवले, ड्रोन पुरवले. भारताचे एअर डिफेन्स सिस्टीम पाकिस्तानचे ड्रोन पाडले. ते ड्रोन चेक केल्यानंतर भारताच्या लष्कराने हा खुलासा असा केला की हे ड्रोन तुर्कीने बनवले सोंग ड्रोन या प्रकारातले आहेत. त्यामुळे तुर्की तुर्कीच्या या युद्धाला उघड सहभाग भारताच्या आणि जगाच्या लक्षात आला. भारताने दोन हजार तेवीसमध्ये केलेल्या उपकाराची जाणीव तुर्की विसरला. तुर्कीच्या या युद्धाला हा रोल उघड झाल्यानंतर भारतात बायकॉट तुर्की आणि बायकॉट अज अझरबैजान हे ट्रेड सुरू झाले. ट्रेंड सुरू झाले. भारताचे लोक हे जगातले सर्वात जास्त मोठं असं टुरिझम मार्केट आहे आणि भारतीय लोकांनी तुर्की आणि अझरबैजान यांना बायकॉट करायचं ठरवलं, म्हणजे या देशामध्ये जायचं नाही असं ठरवलं. Is my trip, Izio wonder on and Kings या ट्रॅव्हल्स कंपनी कंपनींनी तुर्की आणि अझरबैजानबरोबर असलेले आपले करार मोडून काढले. टर्किश एअरलाईनबरोबर आपले जे करार होते, ते भागीदारी होती ती मोडून काढली. तिथे हॉटेल आणि विमानचं बुकिंग घेणं बंद केलं. हे केलं न केलं नसतं तर फटका या कंपन्यांना देखील बसला असता, म्हणून त्यांनी ते बंद केले आणि अनेक पर्यटकांनी आपली तिकीट रद्द केली. तुर्कीचे हॉली हॉलिडे बुकिंग हॉलिडे बुकिंग जी पॅकेज वेबसाईटवर उपलब्ध होती ती सगळी काढून टाकण्यात आली. दोन हजार चोवीसमध्ये तीन पॉईंट तीन लाख भारतीयांनी तुर्कीला भेट दिली. जवळपास एक हजार कोटी रुपयांची उलाढाल फक्त भारतीय पर्यटकाकडून झाली होती. दहा वर्षात तुर्कीला जाणाऱ्या भारतीयांची संख्या तीन पट झाली होती. अझरबैजान जाणाऱ्या भारतीयांची संख्या मागच्या दहा वर्षात पन्नास पट झाली होती. अझरबैजानमध्ये दोन हजार चोवीसमध्ये दोन पॉईंट त्रेचाळीस त्रेचाळीस लाख भारतीय पर्यटक गेले. दहा वर्षापूर्वी तिथे फक्त पाच हजार भारतीय लोक जायचं जायचे. भारत अझरबैजान यासाठी चौथा क्रमांकाचे टॉप टुरिस्ट कंट्री आहे. या कंपनीनं ट्विटरवर म्हणजे एक्सवर जे रेस्टो रेस्ट रेस्ट रेस्टमेन दिले जात, त्यांनी असं सांगितलं की आमच्या देशाबरोबर आम्ही सदैव खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे एक्झिझोन तुर्की आणि अझरबैजान, चीन या तीन देशामध्ये हॉटेल आणि विमान बुकिंग करणं बंद केलं आहे.
जेव्हा प्रश्न भारताचा येतो तेव्हा आम्ही दुसऱ्या दुसऱ्यांदा विचार करणं जरुरी समज समजत नाही. विशाल मिश्रा नावाचे एक सिंगर म्हणजे गायक गायक आपण आयुष्यात कधीही तुर्कीमध्ये कुठलाही कार्यक्रम करणार नाही असं सा जाहीर केलं. हर्ष गो गो गोयल देखील तुर्कीवर बहिष्कार टाकायची भाषा केली आहे. म्हणजे सामान्य माणसापासून तर बिझनेसमॅनपर्यंत सर्व सर्वांचं एकच नक्की झालं आहे की जो भारताचा शत्रू तो आपला स्वतःचा शत्रू. पुण्यातल्या फळ विक्रेत्यांनी तुर्कीकडून भारतात येणारे जे सफरचंद आहेत त्याच्यावर बहिष्कार घातले. तुर्की भारताला दरवर्षी एकशे साठ मिलियन डॉलरचे फक्त सफरचंद विकतो, तेही तीन महिन्याच्या. त्याच्यावर आता बंदी येणार आहे, कारण फळ विक्रेत्यांनी सांगितलं की आम्ही तुर्कीचे सफरचंद घेणार नाही असं लोक स्वतः म्हणत म्हणत आहे. त्यामुळे आम्ही ते विकू शकत नाही. आता मग या सगळ्यांना परिणाम या सगळ्यांचा परिणाम काय झाला तर तुर्कीच्या टुरिझम डिपार्टमेंट एक ट्विट केलं आहे, त्यामध्ये त्यांनी भारतीयांना आवाहन केलं आहे की तुम्ही तुमचे प्लॅन पुढे ढकलू नका, तुर्कीमध्ये आम्ही तुमचं स्वागत करतो, तुर्की अतिशय सेफ आहे, इथं तुम्हाला आम्ही चांगली सर्व्हिस देऊ वगैरे वगैरे. पण या गोष्टीला अनेक भारतीयांनी उत्तर देताना सांगितलं की तुमची सर्व्हिस तुम तुमची सेफ्टी या गोष्टीची आम्हाला फरक पडत नाही. तुम्ही पाकिस्तानला पाठिंबा देतात तर तुमच्याकडे टुरिस्ट पण आता पाकिस्तानचेच येणार येतील, आम्ही येणार नाही. उलट त्यानंतर ग्रीसन भारतीयांना पिच केलं. ग्रीस आणि तुर्की हे शेजारी शेजारी देश आहे. ग्रीस हा देखील एक सुंदर देश आहे, त्यामुळे ग्रीस लोक म्हणतात आता तुम्ही तुर्कीमध्ये जाणार नसाल तर आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला हे सगळं देऊ. तर तुर्की देते पण त्यामुळे आता लोक तुर्की कॅन्सल करून ग्रीसला चालले, त्यामुळे तुर्कीच्या टुरिझम मार्केटमध्ये सध्या घबराट आहे. अझरबैजानचं मार्केट तर नक्की कोलमडणार आहे, कारण मागच्या दोन तीन वर्षात इंस्टाग्राममुळे अझरबैजान भारतात इतकं पॉप्युलर झाला की अझरबैजानमध्ये भारत हा चौथा क्रमांकाचा टुरिस्ट कंट्री आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितलं, कारण सगळ्यात जास्त भारतीय पर्यटक अझरबैजानमध्ये दरवर्षी जातात. अनेक भारतीयांनी तुर्कीला ट्विटरवर देखील देखील सांगितलं की आम्हाला तुर्कीला फिरायला येण्यात इंटरेस्ट नाही, कारण जे पैसे आम्ही तुर्कीला देणार त्याच पैशातून तुम्ही आमच्या शत्रूला मदत करणार आणि भारतीयांचं रक्त वाहणार. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणात म म्हणाले होते की पाणी आणि रक्त एकत्र वाहू शकत नाही. तसं लोकांनीही मग तुर्कीला सांगितलं की टे टेररिझम आणि टुरिझम एकत्र होऊ शकत नाही.
तुम्हाला पाकिस्तानची मदत करायची आहे तर ती तुम्ही खुशाल करा, पण भारत या तुमच्या दहशतवादाला यापुढे मदत करणार नाही. मागच्या वर्षी मालदीवच्या एका नेत्यानं पंतप्रधान मोदीच्याबद्दल मोदी मोदीबद्दल अपशब्द वापरल्यानंतर भारतीयांनी मालदीवला बायकॉट केलं होतं. त्यानंतर मालदीवला दोन बिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ सोळा हजार कोटी फटका बसला होता. सोळा हजार कोटीचा टुरिझम फटका बसला होता. कारण त्यानंतर बायकॉट मालदीव हा ट्रेड सुरू झाला आणि तीच व्यवस्था आता तुर्कीला होणार आहे. नंतर मालदीव व त्या मंत्र्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं, पण त्यामुळे जास्त काही फरक पडला नाही. कारण भारत अशा गोष्टी चटकन विसरत नाही. तोपर्यंत नवीन टुरिझम मार्केट भारताने डेव्हलप केलं, जसे की लक्षद्वीप, श्रीलंका, थायलंड वगैरे. तुर्कीनंही या ठिकाणी फक्त एखादं रेस रेस्टमेंट दिलं असतं तर स्टेटमेंट दिलं असतं तर प्रश्न न होता, पण तुर्की आणि अझरबैजान या दोन्ही देशांनी अत्यंत उघडपणे भारताच्या विरोधात शस्त्र पाकिस्तानला पुरवले आहेत. त्याचा फटका या दोन्ही देशांना येणाऱ्या काळात बसणार आहे. यामध्ये आणखी काय काय घडामोडी घडतात किंवा अपडेट येतात ते आम्ही तुम्हाला सांगत राहू. पण तु तुरांस तुर्की भारतासमोर वि विनंती करायचं लाग विनंती करायला लागला हे मात्र नक्की पुन्हा भे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. जसे अपडेट आले लगेच मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.